न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा वर्ष पूर्ण झाली त्याबद्दल जगताप साहेबांना खूप खूप शुभेच्छा आणि इथून पुढेही त्यांनी चांगल्या पद्धतीने तो क्लब चालवावा आणि चांगल्या मोठी चांगली म्हणजे चांगल्या प्रकारची सुविधा आज माध्यमातून झालेली स्पोर्ट्स क्लबला एक्चुअली दहा वर्ष कंप्लीट झाली त्यानिमित्ताने खरोखर जगताप साहेबांचं अभिनंदन आणि खरोखर त्यांनी एक चांगला उपक्रम आमच्या भागात सुरू केलेला आहे आणि मी स्वतः स्वतः मला वाटते जिमला मी जाते तिथे आणि वर्ष झालं मी तिथे जिम कंटिन्यू केली आहे प्लस माझा मुलगाही त्यांच्या स्पोर्ट्स क्लबमध्ये बॅडमिंटनसाठी त्याने ॲडमिशन घेतलं होतं त्यामुळे खरोखर आता एवढा भाग सोडून बाहेर जायची आम्हाला गरज नाही त्यामुळे खरोखर त्यांचं अभिनंदन आणि इथून पुढे त्यांनी हे चांगलं सुरू ठेवावं अशा शुभेच्छा थँक्यू आमच्या शुभेच्छा थे। बाकी काय नाही की चांगलं काम केले आणि हे ज़े ज़े भर पडावी जेणेकरून आम्हाला बाहेर जायची वेळ येणार नाही आणि नवीन नवीन काहीतरी शिकता येईल त्याच्यामध्ये फा फारच फारच सुंदर शब्दात सांगितलेलं आहे सध्या परिस्थिती अशी आहे की मुलगा उठून जर खेळायला गेला आईबाप पहिले त्याच्या मागे धावतात बाबा पहिले अभ्यासाचं बघ मग बघू आपण काय करणार पण त्यांना हे अजून लक्षात येत नाही आहे की ज्याची तब्येत ठीक असेल तर तो पुढे चालणार आहे किती मार्क मिळाले त्याला काय मिळाले वगैरे हे काही नाही पण तो म्हणतो दुसरं काही करायचं नाही थोडं टी व्ही बंद घरात एवढी शांतता असते की जसं यांच्याकडे कोणी गेलेलं आहे इथपर्यंत लोक त्या ह्याच्यामध्ये लागायला लागले लाग, लाग, लाग आत्तापर्यंत सगळे लोक शिकले आहेत बाहेर आले आहेत आत्ता एवढं एकदम काय झालं की जरवळ सिरियसनेस आला आणि मला वाटतं खेळाशिवाय पर्याय नाही तुम्ही कुठलाही खेळ खेळा मागडा खेळा धाणग्यांचा खेळ अगदी हे यांनी सांगितलं तसं सा आधीचे खेळसुद्धा तितकेच चांगले होते यांनी जे काही केलेलं आहे मी एकदा मुद्दाम त्यांच्याकडे चक्कर मारणार आहे कारण आपली अजूनही ओळख तिथली झालेली नाही आहे त्यानिमित्ताने जाण्या होईल लोकांना कळेल आणि जास्तीत जा काही ना काही वेळ तरी तुमचा उघड्यामध्ये गेलेला पाहिजे माती तुमच्या पायाला लागली पाहिजे ग्रास असेल तर त्याचासुद्धा तुमचा लाभ झाला पाहिजे एवढं बोलतो पुन्हा एकदा त्या सगळ्या क्लबला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जयगड स्पोर्ट्स क्लबला दहा वर्ष पूर्ण झाले हे दहा वर्ष वाटतात तुम्हाला खूप असं काय दहा आकडा खूप सोपा वाटतो पण त्या दहा वर्षासाठी नंदूभाऊनी जे अथक प्रयत्न केलेले आहेत जे प्रयास केलेले आहेत तर त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा मी कौतुक करतो त्यांच्या सिंहगड स्पोर्ट्स क्लबचा अजून उत्कर्ष व्हावा त्यांनी सांगितलंच आहे की ऑलिम्पिक किंवा अजून काही काही वेगवेगळ्या सुविधा करण्यासाठी <laughs> त्या या भागातील जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींना लवकर जवळ घेऊन जास्तीत जास्त प्रयत्न करून हा किती चांगला त्याला हे होईल वटवृक्ष त्याचा कसा होईल यांचं नंदूबाचं स्वप्न आहे तर ते स्वप्न निश्चितपूर्ण होईल आणि त्यांना त्या माझ्या त्यासाठी पूर्ण शुभेच्छा आहेत त्यांचं भावी आयुष्य यासाठीच खर्च पडो आणि समाजासाठी खर्च पडो त्यांनी आत्तापर्यंत समाजाचं खूप मोठं कार्य केलेलं आहे मी जवळून त्यांना पाहिलेलं आहे अगदी त्यांची माझी दोस्ती म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्ष आहे ते वेगवेगळ्या नुसत्या ब स्पोर्टमध्ये नाही पण आता योगासन असतील प्राणायाम असतील याही बाबतीत त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत त्यांचे नेहमी ज्या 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 ठिकाणी त्यांचं स्पोर्ट्सचे असतील ते त्यांनी मोफत या सगळ्या संस्थांसाठी मोफत दिलेले आहेत तिथे आम्ही वेगवेगळे वेग कोर्सेस घेतलेले आहेत तर त्यांचं हे असं जे काही ते श्रम आहे कष्ट आहेत हे असेच त्यांचे त्यांना ते फलद्रूप द्यावं आणि त्यांना खूप ईश्वराने आयुष्य द्यावं हे सगळं करण्यासाठी ही शुभेच्छा त्यांना देतो धन्यवाद नमस्कार आज सिंहगड स्पोर्ट्स क्लबला दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आमच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व या परिसरातील नागरिक खेळाडू आणि कोच आणि संबंधित चवढे आम्हाला सहकार्य करणारे या सगळ्या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो खेळ हा नैसर्गिक आहे आपण म्हणतो लहानपणी आपण विठ्ठे दांडे खेळलेले आहोत सुरपारंभ्या खेळलेले आहोत झाडावरती उड्या मारून इकडं तिकडं खेळलेलो आहोत पण ते सगळी जी संकल्पना आहे शहरात आल्यानंतर बदललेली आहे खेळाची मैदानं एक तर कमी आहेत या ठिकाणी इंच इंच लढव म्हणून आपण फक्त इमारती उभ्या करतो आहे आपण त्या ठिकाणी कधीही असा विचार केला नाही की आपला जो खेळ आहे ही खेळ हा अंगीकारला पाहिजे पॅशन म्हणून खेळला पाहिजे हे कोणी आज म्हणजे स्वीकारत नाही आहे आज आपण या ठिकाणी उमेदवाराच्या माध्यमातून किंवा स यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की आपण जास्तीत जास्त खेळाचे मैदानं उपलब्ध करून देण्यात याव यावीत अशी विनंती केली आणि ती उमेदवारांनी मान्य केलेली आहेत मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त वेळ हा खेळासाठी द्या तुम्ही आता मी या ठिकाणी बॅडमिंटन क क्लब आणि जिम चालवते आपण आमचे केटलवेलचे असतील ते, केटल ते सुद्धा चांगले घेत आहेत एकच विनंती करतो आहे की एक तास फक्त आपण खेळाटस खेळासाठी द्या ही जी आहे अंगीकारा म्हणजे खेळ हा अंगीकारा त्याच्यामुळं आपली जी आहे प्रगती होईल शारीरिक प्रगती होईल मानसिक प्रगती होईल आणि त्यामुळं आपलं कुटुंब आहे ते चांगलं राहील मी सर्वांना विनंती एकदा करतो की आपण खेळाशी काच धरा आणि आम्ही सगळं या ठिकाणी जे काही सत्तेत येतील त्यांना जास्तीत जास्त विनंती करू की या ठिकाणी प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात खेळाचे मैदाने राहा आणि ऑलम्पिक या ठिकाणी भरेल अशी मी सर्वांना विनंती करणार आहे धन्यवाद नमस्कार मी प्रभावती एकनाथ भूमकर हावली तालुका माजी सभापती शेंगड क्लबच्या वतीनं आज याला दहा वर्ष होत आहेत आणि ह्या ह्याचं नियोजन दहा वर्षापूर्वी आमचे सहकारी नंदूभाऊ जगताप आत्ता हडपसर विधानसभा मतदारसंघाचे परशांतदादा जगताप आमचे भावी आमदार त्यांचे सहकारी आणि दादा तर आमदार होणारच आहेत त्याबरोबर मी नंदुभाऊ पण आमदार आहे असं समजते खरोखर नंदुभाऊच्या संघ मी आज म्हटलं तर आम्ही तीस वर्षापासून नानांच्या दोन वर निवडणुका अनेक बऱ्याच काही गोष्टी आमच्या सहकार्याच्या निमित्तानं होतात <laughs> खूप विचार एकदम विजन एकदम खूप मोठं yeah. yeah. आणि खूप तज्ज्ञ असं नंदुभाऊचा स्वभाव प्रेमळ आणि नियमित सहकार्याची भावना असे व्यक्तिमत्व तयार होणं किंवा त्या समाजाला पोषक होणं हे खूप कमी आहे पण आपल्या ह्या परिसरामध्ये त्यांनी एक जिम चालवलेली आहे चांगल्या प्रकारे म्हणजे व्यायामाचं साधन त्यातून चांगली मुलं घडावात वयोवृद्धांना त्याचं सहकार्य व्हावा महिलांना व्हावा म्हणून सतत नंदुभावांचा प्रयत्न असतो आज नंदभवननी खूप एक दहा वर्ष झालं ह्याचा वर्धापन दिन साजरा करीत असताना ह्या भागाचे सचिन भाऊ शिवाजीराव दोडके आमचे भावी आमदार खडकवासला मतदारसंघाचे त्यांना बोलून आपल्या ह्या परिसरातल्या सर्व सर्व लोकांचा परिचय करून दिला किंवा त्यांना एक विनंती केली लोकांना की चांगल्या प्रकारे आमच्या होणाऱ्या भावी आमदारांना मतदान करा किंवा सहकार्य करा आणि खरोखर ह्या भागातले सर्वजण सहकार्य करणार आहेत मी भाऊंना आमच्या नंदूभाऊंना मनापासून अगदी खूप खूप शुभेच्छा देते आणि ह्या भागातल्या सर्व ज्येष्ठ तरुण कार्यकर्ते माझ्या महिला भगिनींना पण खूप खूप चांगल्या शुभेच्छा देते येणाऱ्या वीस तारखेला माझी एक विनंती सर्वांना राहीन की एक, एक आमचं तुतारी वाजवणारा माणूस हा आमच्या सचिन भाऊ दोडक्यांचा चिन्ह आहे आणि एक नंबरला ते चिन्ह सर्वांनी एक नंबरचं बटन दाबून चांगल्या प्रकारे मतदान करून द्यावं घ्यावं आणि तेवढं सहकार्य सर्वांना सा आम्हाला करावं एवढी विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय तुतारी जय जय राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब गटाचे आम्ही सर्वजण रामकृष्णारी वाजवा तुतारी जै राश्ट्रौण। जै राश्ट्रौण। जै राश्ट्रौण। जी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा